शेतीला सिंचनाकरिता आणि ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी मिळावं हा विहिरीचा मुख्य उद्देश असू शकतो. मात्र खोल विहिरीत एखादा छोटा राजवाडा निर्माण केला असेल तर? होय, खोल विहिरीत एखादा राजवाडाच भासावा अशी आश्चर्यकारक कलाकृती अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यात येणाऱ्या पवनी सकराजी या गावात सातपुते यांच्या शेतात पाहायला मिळते. विशेष म्हणजे या विहिरीत उतरण्यासाठी विहिरीपासून पाच ते सहा फूट अंतरावर विशेष असा भुयारी मार्ग आणि तो देखील चकित करणारा.
आमच्या गावामध्ये जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस वर्षाच्या अगोदरची विहीर आहे आणि हिचे मूळ मालक होते सातपुते आणि जवळपास ते मोठे कास्तकार होते. पण काही दिवसानं कालांतरानं त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न काही पूर्ण झालं नाही. पण ही बाराद्वारी या विहिरीला बारा दरवाजे होते असा एक विशिष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि प्रत्यक्षात दोन चार रूम मोठमोठ्या दहा बाय दहाच्या रूम या विहिरीच्या आतमध्ये आहे. सर्व बांधकाम अतिशय कला कौशल्यानं केलेलं आहे. आणि मूळ मालक जो आहे ते एक या ठिकाणची विहीर आणि एक गावातलं मोठं मंदिर, हे दोन एक उद्दिष्ट होते का बा माझ्या आयुष्यामध्ये हे दोन कामं पूर्ण व्हायला पाहिजे. पण त्या निमित्तानं त्यांनी जो उद्देश मनाशी ठेवून जो निर्णय घेतला ते अर्धवट काम झालं आणि विहिरीचं तर पूर्ण झालं होतं त्या काळामध्ये पूर्ण आटोपलं होतं. त्याच्यानंतर मंदिराचं काम अपुरं राहिलं. पण त्यांचं निधन झाल्या कारणानं मग ही वस्तू या स्थितीमध्ये अशी अशीच राहिली.
या विहिरीचं वैशिष्ट्य असं की आतमध्ये एक सुंदर असं मंदिर तयार करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु दुर्दैवाने श्री गोपाळरावजी सातपुते की ज्यांनी ही विहीर किंवा जे या गावचे इजारदार होते, पण त्यांचं देहांत झाल्यामुळे ते काम अपूर्ण राहिलं. परंतु त्या विहिरीची उपयोगिता मात्र आजही आहे. त्या विहिरीमध्ये भरपूर पाणी आहे. हे खास करून त्या कालखंडामध्ये कुठल्याही प्रकारचं इंजिन किंवा विद्युत नसल्यामुळं बैलाच्या साहाय्याने मोटेतून पाणी आणून ते ओलीत करायचे. परंतु इथे सुद्धा त्या माणसाची, त्या गोपाळरावांची कलात्मकता दिसून येते. या विहिरीचं जे मोटेसाठी जे व्यवहार म्हणजे वस वास्तू निर्माण केलेली आहे त्याच्यावर ते सुंदर असं कार्व्हिंग केलेलं आहे. त्यावेळेस विष्णूंची मूर्ती आहे, राम लक्ष्मण आणि सीता यांची पण मूर्ती कार्व्हिंग केलेली आहे इथे. तद्वतच अत्यंत असं फ्री हँड ड्रॉइंग इथे दिलं गेलेलं आहे आणि घोड्यांचे अनेक चित्र आहे. शिकारीला जात असणारा व्यक्ती आहे, तदनंतर लहान बाळाला घोडेस्वारी शिकवण्याची इथे इथे कार्व्हिंग केलेलं आहे. ते कार्व्हिंग अत्यंत जोपासण्याजोगं आहे. वास्तविक पाहता या विहिरीकडे आर्किओलॉजी डिपार्टमेंटने लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण ते लक्षात आलेलं नाही. पण ही विहिरी आज खाजगी स्वरूपात आहे. श्रीयुत घारट साहेबच्या आज ते मालक आहेत घारट साहेब. तर हे विहीर खरोखर आर्किओलॉजी डिपार्टमेंटला जर दाखवली तर तिचं खरोखर पुनरुज्जीवन होऊ शकतं.
ही विहीर अठराशे अठरा पूर्वीची असावी असा अंदाज इतिहास अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर वैभव मस्के यांनी व्यक्त केला. अतिशय सुंदर असणारा हा ऐतिहासिक ठेवा असाच कायम राहावा यासाठी प्रयत्न होणं अपेक्षित. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.